सिंहगड रोडवरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास चोवीस सदुसष्ट झिरो सात.
याबाबतची सगळी माहिती तुम्ही तपासी अधिकाऱ्यांकडून आणि रुग्णालय प्रशासनाकडून घेतली, काय माहिती नेमकी मिळाली?
खरं घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. यामध्ये प्रशासकीय विभाग असेल, पोलीस विभाग असेल, त्याचबरोबर I C कमिट्या असतील, या सर्वांशी मी चर्चा केली. जवळपास एक तासभराच्या चर्चेमध्ये अनेक गोष्टी समोर आल्या. यामध्ये I C कमिटीकडे खरं तर मी पाच सहा दिवसापूर्वी सातारा दौऱ्यावर येऊन गेले होते. सांगली सातारा दौरा करत असताना जनसुनावणीच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बैठका देखील घेतल्या होत्या. संपूर्ण राज्यभरामध्ये राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून जनसुनावणीच्या निमित्तानं ज्यावेळेस व्हिजिट करते त्यावेळेस खऱ्या अर्थानं प्राधान्यक्रमाने आम्ही I C कमिट्या आहेत का चेक करतो. शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनामधल्या I C committee ह्या फक्त असून चालणार नाही, तर त्या ॲक्टिव्ह असल्या पाहिजेत. राज्य महिला आयोगाने ऑगस्ट महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाला शिफारस केली होती आणि दोन हजार तेराच्या पॉश ॲक्टमध्ये सुधारणा करत चार वेळा त्याच्यामध्ये दुरुस्ती केली आणि बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सुधारित असा जी आर शासनाने प्रसिद्ध केला. त्याच्याबद्दल मी शासनाचे आभार व्यक्त करेल. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने जो भर दिलेला आहे तो I C कमिटीवर दिलेला आहे. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी, महिलांना सुरक्षितता मिळण्यासाठी पॉश ॲक्टला अतिशय चांगल्या पद्धतीचे अधिकार दिले. यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा दंडात्मक कारवाई करण्याचे अधिकार दिले आणि म्हणून महाराष्ट्रातल्या एकतीस टक्के महिला या आता कामाच्या ठिकाणी असताना त्यांना सुरक्षितता मिळावी यासाठी प्राधान्यक्रमाने आम्ही काम करतोय. आणि हा नुकताच आलेला जी आर हा I C ऑडिटच्या संदर्भात आहे आणि त्या अनुषंगाने मी गेली पाच सहा दिवसापूर्वी सातारा जिल्ह्यामध्ये जनसुनावणीच्या माध्यमातून येऊन गेले. या सर्व अधिकाऱ्यांच्या मी बैठका सुद्धा घेतल्या होत्या आणि त्या बैठकीमध्ये मी विचारलं होतं की I C committee ही आरोग्य विभागाची आहे का, तर I C committee कार्यरत आहे, पण संबंधित डॉक्टरांनी कोणतीही तक्रार ही I C कमिटीकडे आजतागायत केलेली नव्हती.
चार.
एक मिनिट, तर या I C कमिटीकडे तक्रार नव्हती. त्यांची जी तक्रार आहे पोलिसांची डॉक्टरांच्या विरोधात, डॉक्टरांची पोलिसांच्या विरोधात याच्यामध्ये चौकशी समिती नेमली गेली होती आणि चौकशी समितीच्या अनुषंगाने ती केस निकालात काढली होती. तेवीस आठ दोन हजार पंचवीसला एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी या चौकशी समितीच्या माध्यमातून निकालात काढल्या होत्या. आणि खऱ्या अर्थानं त्यांची जी तक्रार होती, आता इतके सविस्तर काही गोष्टी सांगता येण्यासारख्या नाहीत, पण एकमेकांबद्दलच्या ज्या तक्रारी होत्या यामध्ये पोलिसांची जी होती की फिट अनफिट ज्याच्या संदर्भातला जो रिपोर्ट द्यायचा आहे त्याला दिरंगाई करणं किंवा उशिरा आलेल्या पेशंटला चेक करणं याच्या संदर्भातली पोलिसांची तक्रार होती. आणि यामध्ये डॉक्टरांची सुद्धा अशी तक्रार होती की मला अशा पद्धतीने फिट किंवा अनफिट, काही वेळा रात्रीच्या वेळेस आरोपी आणले जातात आणि त्याच्यामुळे त्या कामाच्या वेळेतच आरोपी तपासासाठी आणले गेले पाहिजेत, अशा पद्धतीने एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी होत्या. चौकशी समितीने यामध्ये डॉक्टरांनी कर्मचाऱ्यांशी किंवा पोलीस कर्मचाऱ्यांशी बोलताना व्यवस्थित बोलावं अशा पद्धतीने चौकशी समितीचा हा अहवाल होता. आणि त्याचबरोबर किंवा त्यांची पदस्थापना बदलण्यात यावी अशी चौकशी समितीने निर्णय दिलेला होता. यामध्ये तीन वेळा त्यांची बदली होत असताना सुद्धा त्यांनी फलटणच उपजिल्हा रुग्णालय पाहिजे हा त्यांचा आग्रह होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल ऑर्डर काढून पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी दिलेली होती.
या प्रकरणामध्ये.
यामध्ये यामध्ये पोलिसांनी सी डी आर काढलेले आहेत. या सी डी आरच्या अनुषंगाने यामध्ये ज्यांची नावं सुसाईड नोटमध्ये दिली तिथे याच्यामध्ये गोपाळ बदने असेल, प्रशांत बनकर असेल. जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ बदने यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे. त्याच्यानंतर संबंधितांचं त्यांच्याबरोबर कोणतंही कम्युनिकेशन नाही. त्यानंतर प्रशांत बनकर यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे. ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी लक्ष्मीपूजनचा दिवस होता आणि त्या अनुषंगाने प्रशांत बनकर यांच्या घरी डॉक्टर ह्या दिवाळी साजरी करण्यासाठी लक्ष्मीपूजन करण्यासाठी होत्या. फोटो काढण्यावरून फोटो नीट आले नाहीत यावरून त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्या वादाचं रूपांतर फार मोठ्या प्रमाणामध्ये भांडण आणि त्याच्यामुळे त्यांनी ते घरातून निघून तिथल्या एका मंदिराच्या ठिकाणी गेल्या. त्यांचे वडील प्रशांत बनकर यांचे त्यांना समजून सांगण्यासाठी की सण हे संध्याकाळच्या वेळेस तिथं थांबू नका असं करून त्यांना परत एकदा घरी आणलं. पण त्याच्यानंतर त्या लॉजवरती राहायला गेल्या आणि त्यांच्यामधलं जे कम्युनिकेशन आहे ते रात्रभर त्यांनी प्रशांत बनकरला मेसेज केलेले आहे. प्रशांत बनकर याचा मोबाईल बंद होता आणि त्या अनुषंगाने हा वाद झालेला आहे आणि मी आत्महत्या करेन अशा स्वरूपाचा सुद्धा त्यांनी प्रशांत बनकरला फोटो पाठवून वगैरे रिप्लाय केलेला आहे. त्यावेळेस प्रशांत बनकर ते की यापूर्वी आपण खूप वेळा धमकी देण्याचा प्रयत्न मॅडम केलेला आहे अशा पद्धतीचं त्या दोघांमधला डायलॉग आहे. खरं तर आता ह्या सी डी आरच्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी समोर येतातच आहेत. यामध्ये फॉरेन्सिक लॅबचा सुद्धा अहवाल येईल.
पोलिसांना आणि त्याचबरोबर आमच्या वैद्यकीय विभागाला देखील सूचना दिलेली की पी एम रिपोर्ट काही करून आजच मिळवावा, आज किंवा उद्यापर्यंत पी एम रिपोर्ट आला तर अनेक गोष्टी आपल्यासमोर अजून येतील. पण प्रायमरी पी एम रिपोर्टमध्ये हा सुसाईड केल्याचा प्रयत्न आहे असा अनुषंगाने रिपोर्ट आलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ बदने असेल आणि डॉक्टर यांच्यामध्ये कम्युनिकेशन किंवा त्यांनी ज्या पद्धतीने सुसाईड नोटमध्ये दिले की चार वेळा बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, तर त्यामध्ये लोकेशन त्यांचं एकत्रित कुठं आहे का, त्या लोकेशन डिटेक्ट केलं जाईल. सी डी आरमधूनही आणि फॉरेन्सिक लॅबच्या अहवालामधून हे लोकेशन सापडल्यानंतर त्याचबरोबर बदनेकडून सुद्धा पोलीस त्या पद्धतीची माहिती घेतात. आता पाच दिवसाची पी सी आहेत, या अंतर्गत अशा पद्धतीची काही घटना घडलेली आहे का याचाही तपास हे आपल्या पुढच्या जी सगळी प्रोसेस होईल तपासाची, कारण की याच्यामध्ये पी एम रिपोर्ट आहे, फॉरेन्सिक लॅबचा अहवाल आहे, सी डी आर ह्या तिघांचेच काढलेले आहेत, अजून कुणाचं त्याच्यामध्ये कॉल निघतात का हे पाहणं पण महत्त्व महत्त्वाचं आहे. ते सुद्धा बाकीच्या सी डी आर रिपोर्टमध्ये आपल्याकडे येईल. त्याच्यामुळे या अनुषंगाने पोलीस तपास करत आहेत.
मॅडम, पहिले पहिली तक्रार
मॅडम,
त्यांनी अर्ज दिला होता.
नेमकी कोणाची होती? यामध्ये महिलेची पहिली तक्रार असल्याचं कळतंय, पोलिसांची दुसरी तक्रार होती असं सांगितलं जातं. तुम्ही आता चौकशी केली, नेमकं पहिली तक्रार कोणाची होती?
याच्यामध्ये डॉक्टरांची पहिली तक्रार आहे, पण जनरल डायरी करत असताना मे महिन्यामधलं रेकॉर्ड जे आहे ते पोलिसांनी नमूद केलेलं आहे, त्याच्यामुळं जनरल डायरी ही मे महिन्यातली आहे. त्याच्यानंतर डॉक्टरांची तक्रार ही जूनमधली आहे आणि जुलैमधली ही पोलिसांची तक्रार.
चार महिन्यापूर्वी त्यांनी अ, अर्ज दिला होता आणि त्याच्यावर काय कारवाई झाली हे माहितीच्या अधिकारातनही त्यांनी माहिती माहिती मागितली होती, मात्र त्यांना काही मिळालं नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
ताई ताई
चार महिन्यापूर्वीची जी तक्रार त्याच्या संदर्भातच मी आत्ता बोलले. एकमेकांच्या विरोधात त्यांची तक्रार होती, त्याच्यासाठी चौकशी समिती स्थापन केली होती आणि या चौकशी समितीने जे आता मी तुम्हाला अहवाल वाचून दाखवला की त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांशी बोलताना त्यांनी व्यवस्थित बोलावं किंवा त्यांची पदस्थापना बदलण्यात यावी अशा स्वरूपाचा चौकशी समितीचा हा अहवाल होता आणि त्याच्यानंतर ही केस निकालात काढली होती.
ताई जो आरोपी आहे तो फलटण पोलीस दलातलाच आहे आणि याचा तपास देखील फलटण पोलीसच करतायत.
दोन्ही
निष्पक्षपातीपणाने हा तपास होईल असं वाटतं का? वेगळ्या काही यंत्रणेकडून याचा तपास व्हावा यासाठी पाठपुरावा करणार आहे?
शेवटी जरी त्यांनी पोलीस म्हणून काम केलं असलं तरी ते आरोपी म्हणूनच आता पोलीस तपास करतात आहेत. सुरुवातीपासून आपण पाहत आहे दोन दिवसामध्ये दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे. याच्यामध्ये सी डी आर असेल आणि त्याचबरोबर फॉरेन्सिक लॅबचा अहवाल असेल, या अनुषंगाने ही कारवाई होईल. गुन्हेसुद्धा नोंद झालेले आहे, त्याच्यामुळे हा जो तपास आहे तो पारदर्शकपणानेच होईल. याच्यामध्ये स्वतः एस पी असेल, डी वाय एस पी असतील, सायबर असेल, हे सगळे एकत्रितरित्या ह्या घटनेचा तपास करतात. आमचं स्वतः राज्य महिला आयोगाचं या तपासाकडे लक्ष आहे, आम्ही दररोज त्याचे अपडेट घेतो. त्याच्यामुळे हा तपास होत असताना ज्या काही सूचना आम्हाला करायच्या त्या पोलीस विभागाला आम्ही केलेल्या आहेत.
ताई, या ठिकाणी त्या महिलेला त्रास होत होता का, याबाबतची काही चर्चा केली का तुम्ही?
या ठिकाणी ताई या ठिकाणी अ, या
पोलिसांच्या आणि डॉक्टर महिलेचे खटके उडताना पाहायला मिळत होते, अनेकदा वाद झाले फिट अनफिटच्या वरून, याबद्दलची तुम्ही चौकशी केली का आता?
हो, मी I C कमिटीला आत्ता बोलवलं होतं. I C कमिटीचे सगळे मेंबर हे संबंधित डॉक्टरांबरोबरच एकत्रित काम करत होते. अगदीच की एकत्र टिफिन खाण्यापासून दिवसभराचं कामकाज किंवा ट्रिपला जाण्यापर्यंत ते सगळे एकत्र असायचे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की कोणत्याही पद्धतीने असा दबाव आहे किंवा फिट अनफिट सर्टिफिकेट बदलून द्यावं असं कोणी काही त्रास देत आहे किंवा इतर कोणाचा मानसिक त्रास आहे असं कधी आम्हाला डॉक्टरांच्या बोलण्यातून आलं नाही. आणि आम्ही कायम एकत्र ग्रुपमध्ये राहत होतो. अगदी जेवण एकत्र करण्यापासून फिरायला जाण्यापर्यंत, अगदी दिवाळीतसुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं एन्जॉय केलं असं त्यांच्याबरोबरच्या सगळ्या डॉक्टर महिलांनी सांगितलं. त्याच्यामुळं त्यांनाच त्यांनी सांगितलं की आमच्यासाठी हा आश्चर्याचा धक्का आहे की असं कधी आम्हाला जाणवलं नाही की त्यांच्यावर कुठला दबाव होता किंवा तशी पद्धतीची वाच्यता किंवा बोलणंही त्यांनी आम्ही एकत्रित असून कायम एकत्र राहत होतो तरी कधी केलेलं नाही. त्याच्यामुळं आमच्यासाठी हे सगळं धक्कादायक आहे. I C कमिटीकडे कोणतीही तक्रार कधीच नव्हती. ती I C committee he active committee आहे आणि मी स्वतः आठ दिवसापूर्वी येऊन ह्यांच्या I C committee check केलेल्या होत्या, पण I C कमिटीकडे कोणत्या पद्धतीची तक्रार नव्हती.
ताई ह्या या या प्रकरणामध्ये ताई एक मिनिट, ताई या प्रकरणामध्ये महाराष्ट्रात विविध संघटनांनी एस आय टीची मागणी केली आहे, याबद्दल आपलं काय मत?
ताई, कुटुंबाकडनं एक तक्रार दाखल
याच्यामध्ये डी वाय एस पी असतील, स्वतः एस पी, सायबर असेल, फॉरेन्सिक, हे सगळे एकत्रितरित्या तपास हो, त्याच्यामुळे हे सगळे एकत्रितरित्या पारदर्शकपणे तपास करतात आहेत.
एस I टीची मागणी केली विविध संघटनांनी, त्याच्याबद्दल आपलं काय?
त्याच्यामुळे तशी काही गरज वाटली तर आपण एस I T करू, पण तपास आता व्यवस्थितरित्या चालू आहे. फॉरेन्सिक लॅबचाही अहवाल येतोय, सायबर त्याच्यामध्ये लोकेशन डिटेक्ट करण्यासाठी त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. सी डी आर काढून त्या पद्धतीचं याच्यामध्ये अजून कोणी काही इन्व्हॉल्व आहे का याची चौकशी एकंदर त्या पातळीवरती चौकशी चालू आहे, पारदर्शकपणे तपास चालू आहे. त्याच्यामुळे जर तशी काही गरज वाटली तर निश्चितपणे.
ताई, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली.
कुटुंबियाकडून
ही आत्महत्या नाहीये, ही हत्या आहे असा त्यांचा आरोप आहे आणि पोलिसांनी मूळ जी आत्महत्या करताना जी सुसाईड नोट आहे ती गायब केली आणि ही खोटी सुसाईड नोट आहे असा त्यांचा आरोप आहे.
मला असं वाटतं की आपण खरं तर घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. अशा पद्धतीने उच्च शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा एक चांगलं आयुष्य जगण्याचं स्वप्न हे प्रत्येक मुलीचं, महिलेचं असतं. अशा पद्धतीने हत्या होत असताना किंवा आत्महत्या होत असताना खरं तर मला असं वाटतं हा तपास पूर्ण होत असताना आपण ह्या यंत्रणेला सहकार्य करूयात. विरोधकांचं काम असतं विरोध करणं, विरोधात बोलणं. हा तपास घटना घडल्यापासून मी स्वतः एस पी असतील आणि त्या तपास यंत्रणेच्या संपर्कात आहे. आम्ही जातीने याच्यामध्ये लक्ष देतोय. तुमच्या समोर सगळी घडलेली घटना मांडली, हे पुरावे याच्यामध्ये आहे, पण सगळ्याच्या सगळ्या पत्र असतील किंवा जी माहिती असेल तपासामध्ये काही अडचणी येऊ नये म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत सांगू शकत नाही, पण आयोगाचे अध्यक्ष या नात्याने हा तपास पूर्ण होईपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा करू. हा तपास फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालेल. लवकरात लवकर न्याय देण्यासाठी निश्चितपणाने ही आमची पाठपुराव्याची भूमिका राहील.
डॉक्टर संपदा
तर साहेब,
पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलला गेला मॅडम, पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलला गेला.
मुंडे शेतकरी कुटुंबातील आहेत, त्यांच्या कुटुंबाला भेट देणार आहात का?
हो, नक्की देईल. हा तपास महत्त्वाचा होता म्हणून मी आज इकडे आले.
पीडित कुटुंबियांच्या ताई, खासदार नेमका कोण आणि खासदारांचे दोन पी ए यांचा दबाव होता असं देखील कुटुंबियांचा
त्यांच्या कुटुंबियांना
पीडित पीडित कुटुंबियांनी.
आरोप होता. तुम्ही याची चौकशी काही केली आहे का आणि त्याची चौकशी करणार?
याच्यामध्ये सगळी चौकशी याच्यामध्ये आम्ही करतोच आहे. एक तासाच्या चर्चेमध्ये सुद्धा प्रत्येकाशी मी संवाद साधलेली, चर्चा केलेली आहे. जे काही प्रश्न मला वाटतात मनामध्ये त्या सगळ्या प्रश्नांचं निरसन होईपर्यंत आणि त्याची उत्तरं मिळेपर्यंत या सगळ्यांशी मी सगळ्या विभागाशी चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे यामध्ये खासदार असेल किंवा त्यांचे पी ए याचा त्यांच्या संदर्भातली कुठलीही माहिती आत्ताच्या या तपासापर्यंत तरी नाही आहे.
पाच पाचांगणे पाचांगणे म्हणून
कुटुंबियांचा आरोप आहे
कुटुंबीय महिला आयोगाला तक्रार करणार.
कुटुंब आहे, त्यांनी त्यांनी असा आरोप केला आहे की माझ्या मुलीचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव होता. त्यांनी आपल्याकडे अर्ज दाखल केलेला आहे म्हणजे प्रशासनाकडे, तर त्या महिला म्हणून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न होईल का आणि त्या पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट कुणाच्या दबावाखाली बदलला गेला ह्याची तपासणी होईल का? दुसरी गोष्ट, आपण या प्रकरणामध्ये महिला आयोगाकडून येण्यासाठी किंवा उपस्थित राहण्यासाठी थोडासा उशीर झाला आहे असं वाटतंय का?
कसं काय उशीर झाला?
म्हणजे तीन चार दिवसाच्या ह्या प्रलंबित जो काय प्रकरण घडलं.
जर मी लक्षच नसतं घातलं, सगळ्यात पहिली स्टेटमेंट माझी होती, सगळ्यात पहिला फोन एस पींना माझा होता.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल.
नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.